नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शाहीर शिवाजी सूगंधे महाकवी वामनदादा कर्डक पुरस्काराने सन्मानित. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला सत्कार. लोक कलावंत सांस्कृतिक मंचच्या वतीने दिला जाणारा महाकवी वामनदादा कर्डक पुरस्कार दिनांक वीस ऑगस्ट रोजी वैजापूर येथे परभणीचे ख्यातनाम शाहीर तथा लोक कलावंत सांस्कृतिक मंचचे जिल्हाध्यक्ष शाहीर शिवाजी सूगंधे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. त्याच अनुषंगाने दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी परभणी शहरातील समाजहित अभियान कार्यालयात डॉक्टर आंबेडकर नगर जिंतूर रोड परभणी येथे समाजहित अभियान प्रतिष्ठान व लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने शाहीर शिवाजी सूगंधे व महाकवी वामनदादा कर्डक पुरस्कार मिळाल्याने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे सचिव प्रमोद अंभोरे, ॲडव्होकेट विनोद अंभोरे आदी समेत पदाधिकारी, लोक स्वातंत्र्य पदा पत्रकार संघाचे तथा रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर उपस्थित होते.
जे आमचे दयावान सरकारचे
परभणी जिल्हा कार्याध्यक्ष.
परभणी जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय सामाजिक दृष्टी असणारे प्रमोद भाऊ आंबोरे, तसेच आमचे दिलीपरावजी बनकर साहेब यांनी काल मला जे लोककवी महाकवी वामनदादा कर्डक स्वरमणी पुरस्कारांनी मला त्या ठिकाणी सन्मानित केलं, त्या अनुषंगाने त्यांनी जे माझा सत्कार केला, मी खरोखर त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि मी एक चळवळ जी काय असते त्या अनुषंगानं माणसाने सामाजिक दृष्टीमध्ये असलं पाहिजे, कलाक्षेत्रामध्ये असलं पाहिजे.
पुन्हा येतच नाही यार. हॅलो, जय भीम.
या प्रसंगी खरोखरच अतोनात असा मला परभणीकरांनी प्रेम दिलं, परभणी जिल्ह्याने प्रेम दिलं, महाराष्ट्राने प्रेम दिलं आणि म्हणून मला काल जे पुरस्कार मिळाला ती एक सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याची कामाची पावती म्हणून मला त्या संघटनेने त्या पुरस्कारा माझी निवड केली आणि काल मला पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी सर्वांचा शतशः आभारी आहे, मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद. जय भीम.
थोडं थांबा.